नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा ऑनलाईन शिक्षण प्रक्रियेच्या या माझ्या महाविद्यालयाच्या उपक्रमात इतिहास विषयाच्या नवव्या प्रकरणाच्या शेवटच्या भागात म्हणजेच पाचव्या भागात आपणा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत. आपण पाहत आहोत जग निर्वसाहतीकरण. मी अनेकदा उल्लेख केला की मागच्या काही प्रकरणामध्ये आपण वसाहतीकरणाच्या अनुषंगाने अभ्यास केला आणि फक्त या प्रकरणामध्ये आपण निर्वसाहतीकरण म्हणजे युरोपियन राष्ट्रांनी आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया या खंडातील छोट्या मोठ्या देशांना आपल्या साम्राज्यवादी हव्यासापोटी आपल्या अंकित केलं, त्यातून मुक्तताची प्रक्रिया म्हणजे निर्वसाहतीकरण. आपला हा शेवटचा मुद्दा आहे, निर्वसाहतीकरणाची प्रक्रिया आफ्रिका खंडात काय होती. आफ्रिका खंडातील निर्वसाहतीकरण हा मुद्दा मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण आशिया खंडातील निर्वसाहतीकरणाचा आपण अभ्यास केला. मी पुन्हा एकदा थोडंसं मागे जाऊन काही गोष्टी सांगतो. युरोपमधल्या अनेक देशांनी जसं फ्रान्सनं Egypt, Tunis, Morocco, Guinea, Ivory Coast, French ह्या वसाहती घेतल्या होत्या. या वसाहतीच्या स्पर्धेमध्ये इंग्रजांनी इजिप्त, सुदान, दक्षिण Africa, Rhodesia, Kenya, Uganda, Gold Coast, Cape of Good, Natal, Transvaal याच्यावर आपलं वर्चस्व मिळालं होतं. या स्पर्धेमध्ये उशिरा आलेले जे जर्मन होते त्यांनी कॅमेरून, टोगोलँड, जर्मन पूर्व आफ्रिका, झांझिबार या प्रदेशावर वर्चस्व निर्माण झालं होतं. तर इटली या स्पर्धेमध्ये सर्वात उशिरा असल्यामुळं मोसोबा, इरिट्रिया, पूर्व सोमालीलँड, त्रिपोली, लिबिनिया याच्यावर वर्चस्व निर्माण केलं होतं. म्हणजे तात्पर्य सांगायचं की आफ्रिकेचं 1914पर्यंत ॲबेसिनिया आणि लायबेरिया हे जर सोडलं तर आफ्रिकेतील सर्व भूभागावर किंवा सर्व भूभागाचं विभाजन युरोपीय सत्तांनी आपसामध्ये वाटून घेतलं होतं.
आपण पाहणार आहोत की या युरोपियन सत्तांच्या तावडीतून आफ्रिकेतल्या छोट्या छोट्या वसाहती किंवा छोटे छोटे प्रांत कसे मुक्त झाले. म्हणजे आफ्रिकेचं विभाजन ही युरोपच्या इतिहासातील एक अतिशय महत्त्वाची घटना आहे. सर्वात अगोदर बेल्जियमचा राजा दुसरा लिओपोल्ड यानं आफ्रिकेमध्ये स्वतःचा इंटरेस्ट निर्माण दाखवला होता आणि 1876मध्ये त्यानं आपली राजधानी ब्रुसेल्सला नेली होती. आफ्रिकेचा शोध घेऊन तिथली मानवी संस्कृतीचा प्रसार करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी त्याने एक इंटरनॅशनल कॉन्फरन्स त्या ठिकाणी घेतली होती. अनेक भौगोलिक संशोधकांनी या परिषदेमध्ये हजेरी लावली आणि मध्य आफ्रिकेचा शोध सुसंस्कृत करण्यासाठी एक आंतरराष्ट्रीय संस्था निर्माण केल्या होती. म्हणजे पुढे आफ्रिकेचा शोध आणि तिथल्या बेल्जियमच्या या कृतीमुळं France, Portugal, Italy, Britain, Germany हे सुद्धा आफ्रिकेचे वेगवेगळे भाग ताब्यात घेण्याच्या शर्यतीमध्ये त्यावेळेस आले होते. म्हणजे विशेष म्हणजे आफ्रिकेचं हे विभाजन कोणत्याही प्रकारचं युद्ध न होता झालं होतं. याला 25-30 वर्षे लागली. ब्रिटन आणि फ्रान्स, जर्मनी आणि इटली हे एकमेकाचे प्रतिस्पर्धी होते. आफ्रिकेसुद्धा कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रदेश आफ्रिकेतला आपण व्यापायचा असा प्रयत्न युरोपियन राष्ट्रांचा होता. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विभाजनाला स्थानिक आफ्रिकेतल्या कुठल्याच प्रशासनानं किंवा शासनानं विरोध केला नाही. म्हणजे आफ्रिकेचं विभाजन म्हणजे या खंडाला लुटून त्याचं जास्तीत जास्त शोषण करू पाहणाऱ्या युरोपियन सत्तांनी अत्यंत योजनाबद्ध पद्धतीनं केलेलं हे वसाहतीकरण होतं. ते निर्वसाहतीकरण म्हणजेच आफ्रिका खंडातील निर्वसाहतीकरणाची प्रक्रिया. 1914 साली पहिलं महायुद्ध सुरू झालं. 1914 ते 1919 हे पहिल्या महायुद्धाचा कालखंड. आणि या पहिल्या महायुद्धाच्या कालखंडात जेव्हा किंवा तेव्हा आफ्रिका खंडात लायबेरिया आणि इथिओपिया मी उल्लेख केला, हे जर दोन प्रांत वगळले तर अन्य युरोपियन राष्ट्रांच्या वसाहती आफ्रिका खंडामध्ये होत्या. संपूर्ण आफ्रिका खंडच युरोपियन राष्ट्रांच्या सत्तेखाली होता. पहिल्या महायुद्धामध्ये सहभागी असलेल्या युरोपियन राष्ट्रांनी किंवा युरोपियन राष्ट्रांच्या वसाहती आफ्रिकेत असल्यामुळं अप्रत्यक्षरित्या पहिल्या महायुद्धामध्ये या वसाहतींना सुद्धा वसाहतवाल्या म्हणजे साम्राज्यवादी देशांनी युद्धामध्ये ओढलं. आणि जेव्हा युद्ध संपलं, कारण जेव्हा पहिलं महायुद्ध सुरू झालं तेव्हा इंग्लंड आणि फ्रान्स यांनी जर्मनीच्या ताब्यात असणाऱ्या आफ्रिकन वसाहती जिंकून घेण्यासाठी त्याच्यावर हल्ले सुरू केले.
महायुद्धामध्ये जर्मनीचा पराभव झाला आणि पराभूत देशाच्या वसाहती घेण्याचा प्रयत्न इंग्लंड आणि फ्रान्स ही जेती राष्ट्र करू लागली. नव्हे तर या जेत्या राष्ट्रांना पराभूत राष्ट्राच्या ताब्यातील वसाहती आपल्या ताब्यात घेण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. त्यांच्यासुद्धा स्पर्धा सुरू झाली. अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष वुड्रो विल्सन ज्यांच्या विचारसरणीवर आणि ज्यांच्या पाठिंब्यानं आणि सहकार्यानं लीग ऑफ नेशन, राष्ट्रसंघ नावाची संघटना जागतिक पातळीवर पुन्हा युद्ध होऊ नये म्हणून स्थापन झाली होती, त्या अमेरिकेच्या तत्कालीन अध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी या प्रसंगी एक भूमिका मांडली होती. भूमिका काय होती? त्यांच्या भूमिकेनुसार या युद्धामध्ये विजय मिळवलेल्या देशांनी, राष्ट्रांनी विश्वस्त म्हणून, ट्रस्टी म्हणून पराभूत राष्ट्रांच्या आफ्रिकेतल्या वसाहतीचा सांभाळ, ट्रस्ट, विश्वस्त, केअरटेकर, शोषण नव्हे, मालक नव्हे, गुलाम म्हणून नाही, तर जेत्या राष्ट्रांनी विश्वस्त या नात्यानं या वसाहती सांभाळणं आवश्यक होतं आणि योग्य होतं. आणि त्यानुसार या वसाहतींना आपल्या वसाहतीच्या अंतर्गत कारभार करण्याचा, निर्णय घेण्याचा अधिकार मिळणं आवश्यक होतं. नव्हे, ती वुड्रो विल्सनची भूमिका होती, त्यांचं ते म्हणणं होतं, त्यांची ती विचारसरणी होती. पण राष्ट्रसंघानं परस्पर असं ठरवलं, परस्पर सामंजस्यानं असं ठरवलं की 1919मध्ये ब्रिटन, फ्रान्स, बेल्जियम या तीन राष्ट्रांनी आफ्रिकेतल्या जर्मनीच्या वसाहती वाटून घेतल्या, म्हणजे विभागून घ्याव्यात. ब्रिटन, फ्रान्स, बेल्जियम या युरोपियन राष्ट्रांनी आफ्रिकेत ज्या काही जर्मनीच्या वसाहती होत्या, मी उल्लेख केला होता मागे, कारण जर्मनी आता पराभूत झालेला आहे आणि पराभूत राष्ट्रांचं वसाहत किंवा साम्राज्य विजयी राष्ट्रांनी वाटून घ्यायचं म्हणून ब्रिटन, फ्रान्स आणि बेल्जियम या राष्ट्रांनी आफ्रिकेतील जर्मनीच्या वसाहती आपसात वाटून घ्याव्यात असं राष्ट्रसंघानं परस्पर 1919ला हा निर्णय घेऊन टाकला. नुसतं घेऊन टाकला नाही, तर राष्ट्रसंघानं या कारभारावर, या वसाहतीच्या राज्यकारभारावर देखरेख ठेवण्यासाठी 11 लोकांचं एक स्थायी समिती, कमिटी नेमली. मग पुढे 1920मध्ये आफ्रिकेतली Cape of Colony, Natal, Orange Free State, Transvaal या वसाहती एकत्र आल्या. 1920मध्ये Cape of Colony, Natal, Orange Free State, Transvaal या चार ब्रिटिश वर्चस्वाखाली असलेल्या चार वसाहतींनी एकत्र येऊन त्यांचं दक्षिण आफ्रिका हे राज्य अस्तित्वात आलं. जसे आज जगाच्या पाठीवर साऊथ आफ्रिका, दक्षिण आफ्रिका म्हणून एक प्रांत, मोठा देश आहे, हे राज्य निर्माण झालं. याचा अर्थ असा नाही की या 1920ला Cape of Colony, Natal, Orange Free State व ट्रान्सवाल या चार वसाहतींनी एकत्र येऊन दक्षिण आफ्रिका राज्य नावाचं अस्तित्व आणलं, याचा अर्थ इंग्रजांचं यांच्यावरचं अस्तित्व संपलं असं नाही. यांच्यावरील या गोऱ्या लोकांचं, ब्रिटिश लोकांचं वर्चस्व संपलं असा अर्थ याचा होत नाही. इंग्रजांचं यांच्यावर वर्चस्व आणि गुलामगिरी अजूनही होतीच. 1939ला दुसरं महायुद्ध सुरू झालं. दुसऱ्या महायुद्धाच्या अगोदर इजिप्त स्वतंत्र झाला. त्यानंतर मग लिबिया, ट्युनिशिया, मोरोक्को, घाना हे आफ्रिकेतले छोटे छोटे प्रांत, अल्जेरिया हे राज्य एका पाठोपाठ स्वतंत्र झाली. आणि मग मोठा संघर्ष करून 1962मध्ये, कारण सुरुवातीला लिबिया, ट्युनिशिया, मोरोक्को, घाना ही स्वतंत्र झाली आणि फार संघर्ष करून, मोठा संघर्ष करून 1962मध्ये सार्वमतानं अल्जेरिया स्वतंत्र झाला. मग पुढे 20व्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजे 1950च्या नंतर आयव्हरी कोस्ट, मादागास्कर, माली अशा जवळपास फ्रेंचांच्या ताब्यात असलेल्या, म्हणजे 20व्या शतकाच्या उत्तरार्धात ह्या सर्व मध्य आफ्रिकेतील आयव्हरी कोस्ट, मादागास्कर, माली यासारख्या फ्रेंचाच्या ताब्यात असणाऱ्या जवळपास फ्रेंच वसाहती, 15 फ्रेंच वसाहती स्वतंत्र झाल्या. संयुक्त राष्ट्राच्या विश्वस्त मंडळाच्या देखरेखीखाली कॅमेरून, सोमालिया स्वतंत्र झाला. तसेच वेगवेगळ्या युरोपियन राष्ट्रांच्या वर्चस्वाखाली इतरही काही वसाहती अस्तित्वात आल्या किंवा स्वतंत्र झाल्या. टांगानिका, झांझिबार यांचं 1964ला एकत्रीकरण होऊन टांझानिया संयुक्त प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आलं. या सगळ्या राष्ट्रापैकी अल्जेरियाला मात्र कडवा संघर्ष करावा लागला. मी उल्लेख केला तुम्हाला, 1962मध्ये सार्वमताच्या आधारावर अल्जेरियाला स्वातंत्र्य मिळालं. टांगानिका आणि झांझिबार यांचं टांझानिया संयुक्त प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आलं. एप्रिल 1964ची घटना आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या अगोदरच्या काळात इटलीनं इथिओपिया, लिबिया जिंकलं आणि हा प्रदेश स्वतःच्या साम्राज्याला जोडला. मुसोलिनी या इटलीच्या हुकुमशहानं लिबिया आणि इथिओपिया या प्रदेशातून इजिप्त व ब्रिटिश वसाहतीवर हल्ला केला. दरम्यानच्या काळामध्ये ब्रिटिश सैन्यानेही इटली जर्मनीच्या संयुक्त फौजेला मागे हटवलं. दुसऱ्या महायुद्धामध्ये आफ्रिकेतील युद्धक्षेत्राचा विस्तार उत्तरेमध्ये मोरोक्को आणि लिबियापासून पूर्वेस इथिओपिया व सोमालीलँड इथपर्यंत होता. इटलीमुळं आणि जर्मन सेनापती रोमेल याच्या चढाईमुळं इंग्रजांच्या आफ्रिकेतील साम्राज्याला धोका निर्माण झाला होता. नाहीतर 1945 साली युद्ध संपल्यानंतर जर्मनी आणि इटली यांच्या आफ्रिकेतील वसाहती स्वतंत्र झाल्या. पण इटली आणि जर्मन सेनापती रोमेल याच्या चढाईमुळं इंग्रजांच्या आफ्रिकेतील साम्राज्याला धोका निर्माण झाला. यावेळी ब्रिटिश सैन्यामध्ये सामील असलेले जे भारतातून दुसऱ्या महायुद्धामध्ये न विचारता भारताला ज्या इंग्रजांनी युद्धामध्ये ओढलं होतं आणि नुसतं ओढलं नाही तर इथलं आर्थिक शोषण केलं, इथलं मनुष्यबळ रसद वापरली, हे जे दक्षिण आफ्रिकेमध्ये जी भारतीय सैन्य गेलं होतं या भारतीय सैन्यांनी आफ्रिकेतील इंग्रजांच्या साम्राज्याला जो धोका पोहोचला होता तो धोका नष्ट करण्यासाठी पराक्रमाची शर्थ केली. आफ्रिकेत ब्रिटिश सैन्यानं, म्हणजेच ब्रिटिश सैन्य म्हणजे भारतीय माणसं होती त्या सैन्यामध्ये, त्या ब्रिटिश सैन्यानं इटली आणि जर्मनीच्या संयुक्त फौजेनं मागे दाबलं, हटवलं आणि 1945मध्ये युद्ध संपल्यानंतर जर्मनी आणि इटली यांच्या आफ्रिकेतील वसाहती स्वतंत्र झाल्या. जर्मनीला आणि इटलीला आफ्रिकेतील आपल्या वसाहती गमवावी लागल्या. दुसरं महायुद्ध संपल्यानंतर निर्वसाहतीकरणास अधिक वेग आला. आशिया आणि आफ्रिका खंडातील स्वतंत्र चळवळीचं वारं होऊ लागलं. जसं 1947ला भारत स्वतंत्र झाला, या खंडामध्ये जागरूकता निर्माण झाली. काळाच्या ओघामध्ये आशिया आणि आफ्रिका खंडातील अनेक देश स्वतंत्र झाले. या राष्ट्राकडे अमेरिका, रशिया यांचं लक्ष होतंच. या नव्यानं स्वतंत्र झालेल्या राष्ट्रांना आपल्या गटात सामील करून घेण्याची स्पर्धा जागतिक महासत्तामध्ये रशिया आणि अमेरिका यांच्यात निर्माण झाली. म्हणजे या दुसऱ्या पाठामध्ये आपण अभ्यास करणार आहोत जागतिक महायुद्ध आणि त्या काळामध्ये भारताची भूमिका म्हणजे कोल्ड वॉर, शीतयुद्ध याची माहिती आपण पुढच्या पाठात घेणार आहोत. तात्पुरते या ठिकाणी थांबू. धन्यवाद. Thank you.